मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या उड्डाणपुलाच्या भिंतीवर महाराष्ट्राला कोकणाच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारं चित्र रेखाटण्याचं काम सध्या सुरू आहे. महामार्गावरील भिंतीवर शिवकालीन युद्धामध्ये सहभागी झालेल्या मावळ्यांचं चित्र रेखाटण्यात येत असून त्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. जे जे स्कूल ऑफ आर्ट मुंबईचे विद्यार्थी विशाल गुरव हे सध्या मुंबई गोवा महामार्गावर चित्र रेखाटण्याचं काम करत आहेत. त्यांच्यासोबत एकूण 15 जणांची टीम कार्यरत असून हे सर्वजण आर्टिस्ट आहेत. या सर्वांनी आर्टिस्टचं शिक्षण घेतलं असून मुंबई गोवा महामार्गावर महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं ते काम सध्या करत आहेत. परशुराम घाटात साकारलेल्या चित्रांनंतर ते आता खेड तालुक्यातील भरणे नाका या परिसरात काम करत आहेत. भरणे येथे असणाऱ्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याला साजेचं असं चित्र ते रेखाटत असून युद्धामध्ये महाराजांच्या सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांचं सध्या ते पोर्ट्रेट बनवत आहेत. महाराजांना राजगादीपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या 6 मावळ्यांनी मदत केली त्यांचं भव्य असं पोर्ट्रेट सध्या भरणे नाका येथील महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला असणाऱ्या भिंतीवर रेखाटत आहेत. सध्या हे काम युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच ते पूर्ण होईल. तसेच महामार्गावर त्यांनी विविध ठिकाणी आपल्या कलेतून कोकणची संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला. या टीममधील विशाल गुरव यांनी याची माहिती देताना दीपवाहिनीशी बातचीत केली आहे.
नमस्कार, मी विशाल गुरव. माझं जे जेतून शिक्षण झालं आहे आणि मी NHD आपलं मुंबई गोवा हायवेचं चित्र काढायचं काम करतो आहे. आणि आपली कॉन्सेप्ट हीच आहे की कोकणाला कसं रिप्रेझेंट करता येईल, आपल्या सगळ्यांना कोकण कसं बघता येईल, आपण आपला इतिहास कसा दाखवता येईल, हे आम्ही दाखवतो आहे. आणि भरण्यात आम्ही युद्धावरती कॉन्सेप्ट घेऊन काम केलं आहे. महाराजांना ज्या पहिल्या 6 मावळ्यांनी जी मदत केली, जी राजगादीपर्यंत पोचण्याला, तर त्यांचे 6 आम्ही पोर्ट्रेट रेखाटलेत. आणि माझ्याबरोबर माझी टीम आहे, एक 15 लोकांची टीम आहे आमची आणि सगळेच आर्टिस्ट आहेत ज्यांनी आर्ट शिक्षण घेतलं आहे, चित्रकलेतनं ते शिक्षण घेत आहेत आणि काही लोकांचं शिक्षण झालेलं आहे. सो आम्ही अजून भरणे आपला चिपळूणपर्यंत आम्ही चित्र काढले आहेत. तिथं रायगडाचे काही पोर्ट्रेट, रायगडचे काही लँडस्केप केलेले आहेत, आपल्या कोकणातलं नमन, शिमग्यावरती आणि काही सिनेरीज काढलेल्या आहेत. कोकणातल्या काही दृश्य दाखवले, सकाळची सकाळ कशी असते कोकणातली किंवा कोकणातले खेळ दाखवलेत. आणि अजूनही आमचं काम चालू आहे. आम्ही नेक्स्ट इयर पण अजून चांगलं रानमेवा किंवा आपण कोकणातले काही खाद्यपदार्थ आहेत त्याच्यावरती पण आपण काम करणार आहोत. Thank you.